श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवरात्रीत देवीची पूजापाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. असे म्हटले जाते की या दिवसांमध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात आणल्या तर तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. अष्टमी तिथीच्या दिवशी वास्तूशी संबंधित या गोष्टी तुमच्या घरी आल्या तर माता दुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि तुम्हाला प्रगती आणि संपत्तीची विशेष प्राप्ती होईल. चला तर मग जाणून घेऊया दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्ही कोणकोणत्या वस्तू घरी आणल्यास तुम्हाला खूप आर्थिक फायदा होईल. सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिकचं चिन्ह. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे चांदीची वस्तू. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळेल. तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे मातीचं घर. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपंख. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पीस लावल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, तसेच आर्थिक लाभही मिळतील. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे ते म्हणजे चंदन. ज्योतिषशास्त्रात चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी चंदन नक्की आणा. तर ह्या होत्या पाच गोष्टी. या अष्टमीच्या दिवशी तुम्ही या पाचपैकी एक तरी गोष्ट आणा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.